महाराष्ट्राच्या पणन संचालकांनी काल राज्यातील हमाल बांधवांबाबत एक परिपत्रक जाहीर केले आहे. सदरचे परिपत्रक हे हमाल आणि माथाडी कामगारांवर अन्याय करणारे असून सदरचे परिपत्रक तातडीने मागे घेण्यात यावे या मागणीसाठी आज सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमाल आणि माथाडी कामगारांनी आंदोलन केले. बाजार समितीच्या कार्यालयावर मोर्चा टा काढून या ठिकाणी परिपत्रकाची मोठी होळी करत शिमगा आंदोलन केले. या आंदोलनात बाजार समितीमधील शेकडो हमाल बांधव सहभागी झाले होते. पणन स पणन संचालकांनी काढलेले हे परिपत्रक आठ दिवसांच्या आत मागे घेण्यात यावे, अन्यथा मार्केट यार्डातील सर्व हमाल बांधव काम बंद आंदोलन करून सर्व व्यवहार बंद पाडतील असा इशारा यावेळी सांगली जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने दिला आहे.
काल या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पणन संचालकांनी एक परिपत्रक काढून मा सर्व बाजार समित्यांना कळवलेलं आहे की यापुढे बाजाराच्या आवारामध्ये वाराई वसूल केली जाऊ नये. वाराई जर वसूल कोण करत असेल तर त्याच्यावर फौजदारी कारवाई करावी. वाराई वसूल करणे हमालांना जे मदत करतील व्यापारी आडते त्यांच्या लायसनी रद्द कराव्या, अशा एकतर्फी जी आर पणन संचालकांनी काढलेला आहे. त्यामुळे जवळजवळ सांगली शहरातील तीनशे वाराई विभागातील हमाल आणि त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी बाजार समितीवर मोर्चानं येऊन निषेध करून त्या परिपत्रकाची होळी करून शासनाला या ठिकाणी निवेदन सादर केलेले आहे. कारण हे परिपत्रक काढत असताना संबंधित माथाडी मंडळाशी, संबंधित हमाल घटकांशी, वाराई कामगारांशी कुठलीही चर्चा न करता एक तर्फी हा जी आर काढलेला आहे आणि तो सदरचा जी आर अन्यायकारक असून त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी शासनानं येत्या आठ दिवसामध्ये हा जी आर परिपत्रक रद्द नाही केलं तर संपूर्ण बाजार सांगलीतला बंद करण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देतोय. त्यामध्ये आमचे हमाल, तोलाईदार, महिला, माथाडी कामगार सर्वजण या तीनशे वाराई कामगारांच्या पाठीमागे ठामपणानं राहून हा संप बे बेमुदत चालू करतील याचा शासनाला गंभीरपणाने विचार करावा आणि हे ताबडतोब परिपत्रक रद्द करावे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.